नमस्कार, मी भाग्यश्री गावची चव या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करते. आज मी मस्त अशी घासाची भाजी न्यायला आले. अशी कवळी कवळी घासाची भाजी आहे. तुम्ही आपला घास पाहू शकता, मस्त असा हिरवागार आहे. तर घासाची भाजी खायला एकदम सुंदर लागती, चवदार लागती. आपल्याला हिरवी मिरचीची बनवायची आहे. तर सगळ्यात अगोदर आपण घासाची भाजी खुडून घेऊ. कवळे कवळे शेंडे घ्यायचे आहेत खुडून. घासाची भाजी मेथीच्या भाजीपेक्षा छान लागती खायला. पहा, असे कवळे कवळे शेंडे घ्यायचे इथं. अजिबात रोग नाही घासावर. थोडी कढई भरून भाजी घेतली, थोडीशी विळ्यानी पण कापून घेतली. तर आपण आता भाजी बनवू. आपल्याला भाजी करायची आहे, त्यासाठी मिरच्या लागणार आहेत. आता तर इथं झाड आहे घासामध्येच, घासातल्या मिरच्या खूप तिखट असतात. तर याच्यात दोन चार मिरच्या घेते मी आता.
मी न मम्मी ना आता चूल पेटू राहिले.
चूल पेटून घेतली आपण. आता भाजी स्वच्छ धुवून घेतली. भाजीसाठी लागणारं साहित्य, इथं शेंगदाणे घेतले तर एक वाटी, हिरव्या मिरच्या आणि एक लसणाची कांडी घेतली. लागणार आपल्याला चवीनुसार मीठ. अगोदर शेंगदाणे भाजून घेऊ. लाल भाजायचे इथं. शेंगदाणे भाजले तर आता काढून घेऊ. मोठ्या तईन बाई दोघी जणी आज घास कापीत आता. आज मी एकटीच बनवते भाजी. लसूण चोळून असा थोडा खुडून घ्यायचा आहे फोडणीला भाजीला. आता मिरच्या भाजून घेऊ तोपर्यंत. मिरच्या पण थोड्या आंबळ उंबळ भाजून घ्यायच्या आता.
मिरच्या भाजून झाल्या. लसूण खुडून घेऊ अगोदर.
तेल टाकून घेऊ आता आपण. दीड पळी तेल टाकायचे. तेलाने चांगली लागायची भाजी. आता लसूण टाकून घेऊ आपण.
खुडून घेतलाय लसूण. खळखळ धुवून घ्यायची भाजी.
रानातच फुडली आणि रानातच करू राहिलं. घासाची भाजी ही इतकी सुंदर लागती
तोपर्यंत आपण मिरच्या आणि शेंगदाणे कुटून घेऊ. मीठ आपल्याला भाजीलाच टाकायचं इकडं. या मिठाचंच पाणी सुटतं मग. जास्त बारीक नाही करायचं, ठोसर ठोसरच ठेवायचंय.
ना. शिजत भाजी आली आपली. आपल्याला फक्त आता शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे याला, मिरची आणि शेंगदाणे. आपला मसाला आता बारीक झाला. याला असा कुटायचा, लय बारीक पण नाही आणि लय मोठा पण नाही. आणि मग भाजीला टाकून घ्यायचा आपल्याला. कशी भारी भाजी दिसायला लागली बघून घ्या आणि अशी करीत जा. खायला पण एकदम सुंदर लागते ती.
तर चांगली परतून घ्यायची भाजी.
लई चवदार लागन ती. ते नका शेंग.
तर आपली घासाची भाजी तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच सांगा. आपल्या गावची चव या चॅनलला सबस्क्राईब करा.